तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघू. आता उन्हाळा सुरू झाला आहे, तर उन्हाळ्यासाठी थंडगार स्पेशल रेसिपी बनवू. त्यासाठी इथे मी काय केलं आहे, छोटं गाजर, एक काकडी आणि बीट स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर गाजराचा एक मोठा तुकडा तसाच ठेवून एका तुकड्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. काकडीचंही तसंच केलं, एक मोठा तुकडा तसाच राहू दिला, उरलेल्या तुकड्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. बीटचाही एक छोटा तुकडा काढून त्याचाही एक मोठा तुकडा तसाच ठेवला आणि बाकीच्या याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता काय करायचं, एक मोठी वाटी भर दही घ्यायचं. खूप जास्त आंबट झालेलं दही घेऊ नका. आता त्यात 2 मोठे ग्लास पाणी घाला आणि मिक्स करून घ्या. आता बनवू आपण हा स्पेशल मसाला. काळ्या मिठाची पावडर असल्यास 2 चमचे काळे मीठ घ्या, अर्धा चमचा जिरा, अर्धा चमचा ओवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. हा झाला आहे स्पेशल मसाला तयार. आता बनवून ठेवलेलं 3 पळ्या ताक मी मिक्सरच्या भांड्यात घेतले. आपला रोजचं वाढायचा जो चमचा असतो तोच आहे. त्यात आपण बनवलेला पाव चमचा मसाला, 2-3 पुदिन्याचे पानं, बारीक चिरून ठेवलेला बीट, थोडी कोथिंबीर, तुम्हाला वाटल्यास आलंही इथं घालू शकता, एक मिरची, हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता ग्लासमध्ये बीटचा किस व हे बनवलेलं ताक घाला. त्यावर थोडा पुदिना, कोथिंबीर घाला. आता पुन्हा 3 पळ्या ताक. माझ्या ग्लासचं माप तेवढंच आहे म्हणून मी तेवढं घेतलं आहे, त्यात तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यात आता कापलेली काकडी, पाव चमचा बनवलेला मसाला, पुदिना, कोथिंबीर, एक मिरची घालून वाटून घ्या. उन्हाळ्यात ताक नेहमीच बनवतो, पण थोडासा चेंज केल्याने वेगळी टेस्ट, वेगळा कलर आपल्या ताकाला स्पेशल बनवून जाते. शिवाय कोशिंबिरीसाठी या सगळ्या वस्तू घरात असतातही. पाहुणे आल्यावरही वेगळं काहीतरी सर्व करायला खूप छान वाटेल. या ताकात वरून काकडीचा किस, कोथिंबीर, पुदिना घाला. पुन्हा मिक्सरच्या भांड्यात मी 3 पळ्या ताक घेतले. आता त्यात बारीक चिरलेले गाजर, कोथिंबीर, पुदिना, एक हिरवी मिरची, बनवलेला मसाला पाव चमचा, हे सगळं एकदा पुन्हा मिक्सरमध्ये वाटून घेतले. बघा, हे 3 वेगवेगळ्या फ्लेवरचे ताक आपले तयार झाले. फ्रीजमध्येही तुम्ही 2 ते 3 दिवस हे ताक ठेवू शकता. उन्हाळ्यात थंडगार ताक पिण्याची मजाच काही और. तुमच्या ग्लासच्या साईजप्रमाणे मसाला कमी जास्त करू शकता. ताकाचा मसाला थोडा जास्त बनवून ठेवला तर पूर्ण उन्हाळाभर पटकन वापरता येईल. साध्या ताकातही हा मसाला टाकला की झटपट ताक तयार होईल. उन्हाळ्यात कोशिंबीर बनवायची झाली त्याच्यावर सुद्धा हा मसाला टाकला की कोशिंबीर तयार. तर हे जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेले ताक कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.